आम्ही शिवसेना, आम्ही जेव्हा मला जेव्हा उद्धवजींनी फोन केला होता की तुम्ही शिवसेनेत या म्हणून, मी म्हटलं साहेब येतो, कधी येतो? म्हटलं दोन दिवसांनी. नाही उद्या या. मी म्हटलं चालेल उद्या येतो. आणि मी उद्या प्रवेश केला. आज तुम्ही विचाराने प्रवेश केला, मी विचारलं नाही मला काय मिळणार आहे. आज तुम्ही शिंदे गटामध्ये भाजपमध्ये जाणार एक तरी कार्यकर्ता सांगावं की विचाराने गेलाय म्हणून, कोणाला काहीतरी मिळणार आहे. शंभर मिळाले तर दोन मिळाले पाहिजे, दोन मिळाले तर पाच मिळाले पाहिजे, पाच मिळाले तर जिल्हा बँकेचा जास्त मिळलं पाहिजे. दुसरं काय, हे प्रत्येकाला आपल्या भूमिकेशी आपल्या स्वार्थासाठी जातो. विचाराने कोण जातोय म्हणाले बाई, बाई बाबा शिंदेचे विचार पटलेत म्हणून ते लोक जात आहेत, शिंदेची दाढी आवडले म्हणून लोक जात आहेत, असं नाही. हे बाळासाहेब भगवे कपडे बायांचे म्हणून बाळासाहेबांचे लोक विचारायचे जायचे ना, बरोबर ना बाई? बाळासाहेबांच्या पेहरावर लोक जायचे ना, बाळासाहेबांचे विचार विचारावर जायचे, पण बाळासाहेब भगवे पण शाल पहनायचे म्हणून काही लोक शिवसेनेत गेलेले आहेत. म्हणजे आज हे असे जात नाहीत. भाजपमध्ये कोण जात आहे, असे जात आहेत काय लोक? त्यामुळे त्यांना निवडणुकीमध्ये हे वेगवेगळ्या गोष्टी करायला लागत आहेत. आज तुमच्यातल्या लोकांना शेअर मार्केटची काही माहिती नसेल, परंतु आम्ही बघतो की शेअर मार्केट जेव्हा वाढलं तेव्हा मोदींमुळे वाढलं आणि आज शेअर मार्केट आपटलंय, लोक कंगाल झाली आहेत, पण त्याच्याबद्दल काय बोलत नाही. म्हणजे राज्यामध्ये देशामध्ये एक वर्ग तयार केला आहे की पद्धतशीरपणे की मोदी सांगतील ते खरं, मोदींनी पूर्वेला सांगितलं तर पूर्वेला, मोदींनी पश्चिमेला सांगितलं तर पश्चिमेला, आणि त्यामुळे ही ही लोकांची झडप आज जीएसटीच्या माध्यमातून दोन लाख कोटी गेल्या महिन्याचा जीएसटी झाला, बरोबर वाळके? दोन लाख कोटी, एक एक लाख नव्वद हजार कोटी रुपया, एक लाख नव्वद हजार कोटी रुपये, म्हणजे आपल्याला ते शून्य पण आम्हाला जाऊ दे, वाळकेला पण मोजता येणार नाही. पण तो जीएसटी एका एका महिन्यामध्ये देशाचा गोळा झाला. आपल्या देशात आपल्या राज्याचं बजेट साडेचार लाख कोटी आहे, त्यामध्ये सगळे पीडब्ल्यूडीचा रस्ता, सगळ्या पगार, अंगणवाडीचे पगार, शाळेचे शिक्षकांचे पगार, मोफत धान्य, हे सगळं साडेचार लाख कोटी. आणि दे, एका देशाचा फक्त जीएसटी एक लाख नव्वद हजार महिन्याला होतो. म्हणजे किती पैसे आपल्याकडनं गोळा केले जातात. आज आमचे रुपेश नार्वेकर आहेत, गेले ते काय रुपेश वर्धन गेले वाटतं, रुपेश रुपेश भुशारी दुकान आहे. रुपेशला विचार, रुपेश गेल्या वेळी सहा महिन्यापूर्वी तेल घेतलं ना, तहसीलदार असू दे, कलेक्टर असू दे, त्याशी आताच बाबी सांगत होता की कुडाळच्या मालवणच्या पोलिसांनी सांगितलं की आंगणेवाडीमध्ये वातावरण हे करण्याचा प्रयत्न केला होता, सोडत होते अर्ध्या लोकांना. त्यांना सांगितलं ही जत्रा पन्नास वर्ष भरते आधी आणि आम्ही पंधरा वर्ष या जत्रेमध्ये आहोत. तुम्ही म्हटलं एक दिवस आहात, आज नवीन आला तुम्ही, म्हटलं एस पीना सांगितलं, म्हटलं कार्यकर्त्यांना आणि लोकांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. मग त्यांनी तशी ती वागणूक दिली. शेवटी लोक, मी हे कशासाठी करून दिलं की मला माहिती होतं की माझ्या पाठीशी त्यावेळी हरी होते, बाबी होते, हे कार्यकर्ते त्यावेळी माझ्यावर होते. म्हणजे कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यावेळी नेता बोलतोय म्हणून थांबता कामा नये, तर कार्यकर्त्यांनी सुद्धा नेत्याच्या पाठीशी त्याच ताकदीने राहायला पाहिजे. कुठल्या येणार नाही, मी काय सांगणार नाही की माझा फोन उचलला नाही. आज वाळूमध्ये मी सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की वाळू सुरू आहे की हप्त्याने सुरू आहे की हप्ते सुरू झाले ना वाळूचे. आता यांच्या उमेश उमेशच्या गावातला एक माणूस आहे, त्यांनी आधी मोठी स्पर्धा भरवलेली नारळ लढवण्याची निवडणुकीच्या आधी, बरोबर उमेश? तोच कार्यकर्ता सांगत होतो, सांगत होतो ना उमेश की आमची चूक चुकी झाली म्हणून सांगत होतो ना निवडणुकीनंतर आता, कारण त्यांच्याकडे जास्त सुरू केले. पण आता काही वेळ गेलेली आहे आणि कोणतरी सांगणार म्हणून आपण ते थांबवायचं नाही, तर आपण आपल्याला चांगलं काम या ठिकाणी करायचं आहे. आज गद्दारांचा कधी इतिहास लिहिला जात नाही, तर तुमच्यासारख्या निष्ठावंतांचा लिहिला. आज मिटिंगला कोण आहे ते बघितलं जाणार आहे, मिटिंगला कोण होते यातले याची चर्चा आज बाहेर गेल्यावर होणार आहे. पत्रकारांना विचारणार की तुम्हाला विचारणार कोण कोण मिटिंगला येईल, कोण कोण नाही ते विचारणार नाही, की विचारणार कोण कोण आले ते मिटिंगला विचारणार. त्यामुळे तुमची कायमच हे या ठिकाणी निष्ठावंत म्हणून राहिले. थोडा त्रास होईल, सगळ्यांनाच होईल, आम्हाला होईल, तुम्हाला होईल, परंतु हा त्रासाला भिजून आपण पक्षासाठी थांबायचं नाही, तर आपल्याला कशासाठी आपल्याला काम करायचं हे आपण लक्षात घेऊन आपल्याला काम करायचं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी बघतोय सगळीकडे की अनेक लोक असे आहेत की आम्ही शिवसेनेबरोबर राहणार आहे, उद्धवजी राहणार असं सांगतायत, खालचे लोक पण सांगतायत की तुम्ही आज लोकांना काय कळत नाही की आज दोन महिन्यापूर्वी या पक्षात होता आणि दोन महिन्यानंतर या पक्षात गेला, कशासाठी गेला हे लोकांना कळत नाही. त्यामुळे लोक सुद्धा हे सगळं बघतायत. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की दोन हजार नऊ मध्ये आम्ही जेव्हा निवडणूक लढवली, काय विरोध टेबल पण लागले नव्हते आमचे, तरी आम्हाला पन्नास हजार मतं मिळाली. दोन हजार चौदा मध्ये त्यातले किती कार्यकर्ते तुमच्यातले होते तरी पण आम्ही निवडून आलो. त्यामुळे कार्यकर्ते किती आहेत त्यापेक्षा आपले विचार कसे आहेत, आपले कार्यकर्ते दोन असले तरी दोन लोक काय लोकांना सांगतायत ह्याच्यावर निवडून आहे. आज मालवणची नगरपालिका गेल्या वेळी शिवसेना भाजप युती होती, कोणाला वाटलं नव्हतं, परंतु नगराध्यक्षांनी दहा सीट मोठं बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर आपण ठाम राहिलो, आपली भूमिका ठाम राहिली, तर आपल्या पाठीशी लोक या ठिकाणी निश्चित या ठिकाणी राहतील. तर तुम्ही गुजरातचे नोकर बनण्यासाठी महाराष्ट्राचे मंत्री नाही, तर महाराष्ट्राची अस्मिता ठेवण्यासाठी मंत्री आहात. आता काल छावा चित्रपटाचं, मी काल मुंबईत होतो आणि छावा चित्रपटाचं माजी आमदारांनी आमदारांना आमंत्रण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलं होतं. मी काय गेलो नाही, परंतु आज फोटो बघितला तेव्हा भाजप आणि राष्ट्रवादीचे आमदार सगळे होते तिथे, शिवसेनेचे आमदार गेले नाहीत. कुठल्या ह्याने जातील? छत्रपतींच्या संभाजी महाराजांची गद्दारी केली, ती त्यांनी गद्दारी केली ना, मग कुठला तो पिक्चर जात नाही माटीला माटीला. आणि त्यामुळे आज अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्यावर रोष व्यक्त करतायत, त्यांच्या योजना थांबवत आहेत. सगळीकडे काय आलबेल या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे आपल्याला संयम ठेवला पाहिजे. सत्ता कधी येईल कधी जाईल हे सांगता येत नाही. या देशातले आणि राज्यातलं राजकारण कधी कधी स्थिर आत्तासारखं कधी बरोबर वाळके साहेब, गेले पन्नास वर्षामध्ये नितीन वाळकेसारखे राजकारण बघितलंय, परंतु आजच्यासारखं अस्थिर राजकारण कधी नाही. त्यामुळे आपण जर संयम कार्यकर्त्यांनी ठेवला तर आपण सुद्धा सत्तेकडे जाण्यासाठी वेळ लागणार नाही, हे तुम्ही या ठिकाणी घ्या.
आणि आपण कोण जातं ह्याच्याकडे न बघता आपण काय केलं पाहिजे, आपण आपल्या कार्यकर्त्यांना सन्मान दिला पाहिजे, आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या अडचणीच्या उभं राहिलं पाहिजे. आज अनेक लोक मला आमदार म्हणून म्हणतात, परंतु आपण पण वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे की आपण आता आमदार नाही आहोत. मी पण माझ्या गाडीवरचा आमदाराचा बोर्ड, माझ्या घरावरचा आमदाराचा बोर्ड पहिल्या दिवशी काढला, कारण वस्तुस्थिती जोपर्यंत माणूस स्वीकारत नाही ना तोपर्यंत पुढची परिस्थिती त्याला जाणवत नाही. परंतु असं असलं तरी एक लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये आज लोकशाहीमध्ये जर एखाद्याच्या पाठीशी तुमच्यासारखे लोक असले तर लोकशाहीमध्ये कोणी कोणावर अन्याय करू शकत नाही. आज आम्ही चिरमुरे बसले, चिरमुरेचं तहसीलदार ऑफिसला क्ला-, क्लार्काकडे काम होतं, दोन तीनदा सांगून बघितलं, तिसऱ्या वेळी त्याला वेगळ्या पद्धतीने कायद्यामध्ये दाखवले. तो आता चिरमुरेच्या घरी येतो ना, चिरमुरे येतो की नाही येतो? क्लार्कमध्ये जे वातावरण झालं होतं तेव्हा बाळासाहेबांनी, बरोबर भाई आम्ही तेव्हा नव्हतो म्हणजे राजकारणामध्ये, पण बाळासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं की मुंबई थांबली पाहिजे, बरोबर ना, मुंबई चालू राहिली. बाळासाहेबांनी तेव्हा सांगितलं म्हणून त्यावेळी हिंदू सुरक्षित राहिला आणि त्यावेळी ती गरज होती, राम मंदिराची गरज त्यावेळी होती, कारण आपलं राम मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मशीद बांधली होती. परंतु आता कुठली गरज नाही. परंतु हे एका वेगळ्या विषयाकडे प्रत्येक वेळी वेगळ्या विषयाकडे नेत आहेत. आता इथले पालकमंत्री मी जबाबदारीने सांगतोय, आमच्या धारापचे त्यांच्याकडे लोक गेले होते की आम्ही साहेब तुम्हालाच मतदान केलं आणि तुम्ही आमच्या ह्या भूमिका घेताय त्यामुळे आम्हाला हे होतं. त्या भूमिका ह्या मतासाठी आहेत, तुम्ही तुम-, माझ्याकडे या आणि माझ्याकडे काय तुमचं काम असेल तर हिंदूंपेक्षा पहिलं काम तुमचं करेल असं सांगणारे हे मंत्री आहे. म्हणजे फक्त निवडणुकीपुरते आणि लोकांना गुमराह करण्यासाठी हे प्रश्न करतात आणि आपण त्याला बळी पडता का नाही आपण करावा. आपण काय काय वेळी बटेंगे तो कटेंगे ह्या घोषणा झाल्या, आपण त्यात बळी पडलो, आपले लोक बळी पडले, आपले मतदार बळी पडले आणि त्यामुळे ह्या अशा गर्दी असेल त्या त्यावेळी आमचे लारा, अ, असून देत, गणेश असून देत, आमचे चिरमुरे असून देत, आमचे सिद्धेश मांजरेकर असून देत, हे सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपुढे त्या गोष्टी चालवत असतात आणि त्या गोष्टी आपल्याला चालवत आहेत. आणि एक मात्र जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, मी आज जिल्हा प्रमुख नाही, परंतु एक जबाबदारी सांगतो की ज्यावेळी आता आपल्याला जे लोक पक्षाच्या पक्षात राहून पक्षामध्ये दुसऱ्याला येणार काय विचारतात त्या लोकांची येणाऱ्या विचारलं असं मला कळलं की त्यांची हकलपट्टी पक्षात आधी उद्या ज्याला शेवटी हा पक्ष हा इथे जबरदस्ती कोणची नाही, ज्याला जायचं असेल तरी शांतपणे जा, आमचं काय नाही, पण जाताना आधी चार लोकांना तू येतोस काय, हे येतोस काय ना, त्याचं जर कळलं तर त्याची पहिली हकलपट्टी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे आणि त्याची हकलपट्टी केली पाहिजे. काय आपली इथे ॲम्ब्युलन्स आहे आणि पाहिजे तर एखादी ॲम्ब्युलन्स आहे जेणेकरून लोकांच्या गरजेला शिवसैनिक पडतो. पहिलं रक्त कोणाचे असेल आता आठवण शिवसैनिकांची येते. अशा गोष्टी शाखेमधनं झाल्या पाहिजेत. शाखेत येऊन प्रत्येक शाखेमध्ये आता मालवणचीच नाही, कुडाची शाखा आहे, कणकवलीची आहे, पोईपची आहे, कट्ट्याची शाखा आहे, त्या शाखेमध्ये लोकांना वाटलं पाहिजे ह्या शाखेमध्ये आल्यानंतर माझी मदत होईल. या शाखेमध्ये आपल्या बसण्याचा अड्डा नाही की आम्ही बसलो म्हणून. तर शाखेत येणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की इथे आलो नंतर त्या माणसाने जबाबदार माणूस असतो की त्या माणसाकडे पद काय बघत नाही, शाखेत आहे म्हटलं ना तो त्या ठिकाणी मदत मागण्यासाठी येत असतो आणि ती मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण सगळ्यांनी करूया.
निश्चितपणे काही वेळ जाईल, काळ जाईल, परंतु शिवसेना ही तुमच्यासारख्या निष्ठावंतांमुळे आणि तुमच्या निष्ठावंतांच्या भूमिकेशी अनेक लोक गावात आहेत आणि त्या लोकांमुळे, त्या मतदारांमुळे शिवसेना एकदा पुन्हा उभी राहील असा मला विश्वास या ठिकाणी आहे. आणि तुम्ही या मिटिंगला सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असू देत, ग्रामपंचायत असू देत, आपल्याला कुठे राहायचं आहे, आपल्याला कुठलं आपलं का कार्यक्षेत्र निवडायचं आहे ह्याचा तुम्ही विचार करून त्या पाठीशी राहा. जी आपण विकास कामं खरं तर इथले आमदार आहेत ते लोकांनी निवडून दिले आहेत, आजपासून आपण त्यांच्यावर टीका करणं योग्य होणार नाही. परंतु आता जी कामं आहेत ती बजेटमधली कामं आहेत, आम्ही असताना डी पी सीची कामं आहेत आणि तीच कामं आता या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. या उलट की आता कामांना अनेक कॉन्ट्रॅक्टरांना विचार की पैसेच आले नाहीत. आमदार फंडाचे पैसे असं कधी असायचं, आमदार फंडाचं काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पैसे असायचे, नगरपालिकेचं काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पैसे असायचे, बरोबर ना? बजेटचं काम झाल्यानंतर जिल्हा परिषदकडे कधी पैसे नसं कधी झालं नाही. आज जलजीवन मिशनची योजना सुरू आहे. आम्ही तर आता मी आता मे मध्ये स्पर्धाच घेणार आहे. ज्या गावामध्ये जलजीवनची कामं पूर्ण झाली त्या गावाला एक लाख रुपये देणार. पूर्ण जलजीवन मिशन झालं, एक तरी गाव मिळात. पाच वर्षापूर्वी योजना सुरू झाली, बरोबर ना? एकही गावामध्ये जलजीवन मिशन झालं. पण ह्या सगळ्या गोष्टीचा लोक हळूहळू आपल्याला लोकांपुढे आणता येतील. परंतु आता आपलं एकच ध्येय आहे की उद्धवजींबरोबर निष्ठावंत म्हणून राहायचं आहे. उद्धवजींना वाटलं, आज बघितलं असेल की काल अनेक दिवस आपल्याच घरातली माणसं, कोकणातील माणसं मुंबईत आहेत. आता मुंबईतल्या मराठी माणसांना अपार्टमेंटमध्ये रूम मिळत नाही, बरोबर ना? बाकी फ्लॅट मिळत नाही. काल त्या भैया जोशींनी सांगितलं की मुंबईत आल्यानंतर आदल्या दिवशी, आधी चार दिवस झालं मराठी भाषा दिन स्थापन झाला, सरकारने साजरा केला. आणि काल भैया जोशी म्हणून जे संघाचे आहेत, भाजपचे आहेत, त्यांनी सांगितलं की घाटकोपरमध्ये मराठी नाही आलं तरी चालेल, घाटकोपरमध्ये गुजराती आलं पाहिजे. म्हणजे जसं इथल्या मंत्र्यांनी सांगितलं ना की राज्यामधले गुजरातची कंपनी असली तरी ते कामगार तुमचे राहणार आहेत, तसं सांगितलं की घाटकोपरमध्ये गुजरात मराठी नाही आलं तर गुजराती चालणार आहे. हे जर आपल्याला थांबवायचं म्हणजे ह्या आपल्या सुद्धा आजूबाजूच्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला आपल्या पदार्थापेक्षा आजूबाजूच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की ज्याचा प्रभाव आपल्या मुलांवर, आपल्या भविष्या भविष्यावर पडणार आहे. आणि त्या गोष्टीसाठी महाराष्ट्र गुजरातला विकायचं नाही. आज छत्रपती संभाजी महाराजांनी ज्याप्रमाणे ते दिल्लीसमोर झुकले असते तर त्यांचा मृत्यू झाला नसता. त्यामुळे आपण पण त्यांचा इतिहास लिहिला गेला. त्यामुळे आपल्याला उद्या भविष्यात काय होईल याचा न विचार करता ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या महाराष्ट्रावर अन्याय करणार आहेत, ज्या आपल्या कार्यकर्त्यांना करतात, त्या गोष्टीला माझा आपला प्रखर विरोध असला पाहिजे. आणि हे तुम्ही या ठिकाणी करायला माझी अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.